नमस्कार मंडळी, आज बावीस सप्टेंबर वार सोमवार आणि आजपासून शारदीय नवरात्रीचा प्रारंभ होत आहे, म्हणजेच शारदीय नवरात्रीला सुरुवात होत आहे. आणि आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे. आज घरोघरी घटस्थापना करून अखंड दिवा लावला जातो. देवी आपल्या घरात विराजमान होते. नवरात्रीचा सण स्वच्छता, सात्विकता आणि पवित्रतेचे प्रतीक मानला जातो. या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये दुर्गा देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. पहिल्या दिवशी भक्तगण देवी शैलपुत्रीचे विधिपूर्वक पूजा करतील. या दिवशी देवीला विड्याच्या पानांची माळ असणार आहे. नैवेद्य हा तूप किंवा तुपापासून बनवलेले कोणतेही पदार्थ तुम्ही नैवेद्य म्हणून अर्पण करू शकता. तसेच या दिवशीचा रंग असणार आहे पांढरा रंग, म्हणून आपल्याला पांढऱ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे आहे. जितके महत्त्व दुर्गा देवीच्या नऊ रूपांना दिले जाते तितकेच महत्त्व या नऊ रंगांना सुद्धा असते. म्हणून आपल्याकडे जर या रंगाचे वस्त्र असेल तर ते आपण आवर्जून परिधान करावे, कारण आध्यात्मिक दृष्टीने या रंगातून आपल्याला एक सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती मिळत असते. या दिवशी जो भक्त देवी शैल देवी शैलपुत्रीचे भक्तिभावाने पूजा करतो, उपवास करतो, त्याच्या जीवनातील सर्व संकटे दूर होतात आणि देवीच्या कृपेने अपेक्षित फळ प्राप्त होते. संकटाच्या काळात देवी शैलपुत्री भक्तांचे रक्षण करत असते. त्याचबरोबर आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे, तर आजपासून नवरात्रीचे नऊ दिवस अनेक जण उपवास करत असतात. तसेच बरेच जण उठता बसता म्हणजेच पहिल्या आणि शेवटच्या दिवशी उपवास करत असतात. तर ज्यांचा पहिला आणि शेवटचा दिवस उपवास असणार आहे तर अशांनी आज संपूर्ण दिवसभर रात्रभर व्रत करून दुसऱ्या दिवशी हे व्रत आपल्याला सोडायचं आहे, तरच या व्रताचं फळ जे आहे तर ते मिळणार आहे. असं नाही की तुम्ही आज दिवसभर उपवास केला आणि संध्याकाळी सोडून दिला आणि असं करू नका. संपूर्ण दिवसभर रात्रभर व्रत करून दुसऱ्या दिवशी हे व्रत आपल्याला सोडायचं आहे, तरच या व्रताचं शुभ फळ जे आहे तरच आपल्याला प्राप्त होईल. धार्मिक दृष्टीने नवरात्रीचा पहिला दिवस हा अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही उपाय सुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे, पण त्याआधी माझी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे की कृपया चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून माता दुर्गेचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी जय माता दुर्गादेवी असे कमेंटमध्ये नक्की लिहा. नवरात्रीचा हा सण दुर्गादेवीला समर्पित केला जातो. नऊ दिवस दुर्गादेवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून सुरू होणाऱ्या नवरात्र काळात शरद ऋतू असल्याने या नवरात्रीला शारदीय नवरात्र असे म्हटले जाते. ही नऊ रूपे ऊर्जा आणि शक्तीच्या देवता मानल्या जातात.
आणि म्हणून नवरात्रीमध्ये येणाऱ्या प्रत्येक दिवसाला विशेष महत्त्व दिले जाते. अश्विन महिन्यात शारदीय नवरात्रीमध्ये दुर्गा मातेने महिषासुराशी नऊ दिवस युद्ध केले. दहाव्या दिवशी माता दुर्गाने महिषासुरावरती विजय मिळवला. तेव्हापासून माता दुर्गा आणि तिच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. हे नऊ दिवस अतिशय शुभ असल्यामुळे या नऊ दिवसांमध्ये काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय असा प्रभावी असा उपाय पाहणार आहोत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा. नवरात्र संपण्या अगोदर फक्त एकदा गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्याने घरातील प्रखर पितृदोष, ग्रहदोष, अडचणी, नजरबाधा नष्ट होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. नवरात्रीचा सण स्वच्छता, सात्विकता आणि पवित्रतेचे प्रतीक मानला जातो. अगदी त्याचप्रमाणे आपल्या हिंदू धर्मात गाय हे पवित्रतेचे, संपन्नतेचे आणि मांगल्यतेचे प्रतीक आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये वैदिक काळापासूनच गायीला महत्त्वाचे स्थान जे आहे तर ते दिले जाते. गायीचा जन्म हा समुद्रमंथनातून झाला आहे. गाय ही विश्वाची माता मानली जाते. गायीच्या शरीरामध्ये तेहतीस कोटी देवी देवता निवास करतात. गाय ही अकरा रुद्रांची आई आहे, आठ वसूंची कन्या आणि बारा आदित्यांची बहीण आहे. म्हणून गायीला साक्षात माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं. गाय ही स्वर्गात सुद्धा पूजनीय मानली जाते आणि जो व्यक्ती गायीची सेवा करतो त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा, मनोकामना पूर्ण होतात. गायीचे स्थान जे आहे तर ते देवापेक्षा सुद्धा वरचे आहे आणि म्हणून आपल्याला नवरात्रीमध्ये हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर तुम्हाला सतत पैशांच्या अडचणी येत असेल, आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नसेल, तुमच्या कष्टात आणि मेहनतीला फळ मिळत नसेल, यामुळे सतत तुम्हाला गरिबी आणि दरिद्रतेला सामना करावा लागत असेल, त्याचबरोबर घरामध्ये सुख शांती नसेल, सतत वादविवाद, कलह, भांडणे यासारख्या गोष्टी घडत असतील, त्याचबरोबर कुटुंबाची प्रगती होत नसेल, तसेच तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये काहीतरी इच्छा ही असतेच आणि ती इच्छा पूर्ण व्हावी यासाठी आपण आपल्या आयुष्यामध्ये भरपूर प्रयत्न, कष्ट करत असतो. परंतु कधीकधी कितीही प्रयत्न केले तरीही आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही आणि आपली इच्छा देखील पूर्ण होत नाही. अशावेळी जर आपण आपल्या प्रयत्नांसोबतच काही विशेष स्थितीवरती उपाय जर केले तर आपल्या प्रयत्नांना यश मिळते.
आणि आपल्या सर्व मनोकामना या पूर्ण होतात. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही नवरात्रीमध्ये कोणत्याही दिवशी करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि थोडंसं डाळीचे पीठ घ्यायचे आहे. गव्हाचं पीठ आणि डाळीचे पीठ हे तुम्हाला एकत्रित मळून घ्यायचं आहे. ज्या प्रकारे आपण चपातीला पीठ मळतो त्या प्रकारे तुम्हाला थोडंसं हे दोन पीठं एकत्र करून ते पीठ मळून घ्यायचं आहे. यानंतर या पिठात त्यामध्ये आपल्याला एक गुळाचा खडा घालायचा आहे. ज्या प्रकारे आपण पुरणपोळी बनवतो अगदी त्याच पद्धतीने तुम्हाला हा गुळाचा खडा जो आहे तर तो पिठामध्ये घालायचा आहे आणि त्याचा एक गोळा जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. यानंतर थोडंसं हळदी कुंकू तुम्हाला घ्यायचं आहे. सोबतच तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे आणि या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला गाईजवळ जायचं आहे. गाईजवळ गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला गाईच्या पायावरती हे पाणी ओतायचं आहे. गाईला हळदी कुंकू लावायचं आहे, घ्यायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा गूळ घातलेला हा जो पिठाचा गोळा असणार आहे तर हा तुम्हाला तुमच्या हाताने गाईला खाऊ घालायचा आहे. जर तुमच्या हाताला गाईचा स्पर्श झाला तुमच्यासारखं भाग्यवान कोणीच असू शकणार नाही. जर असं म्हणतात जेव्हा आपण गाईला एखादी वस्तू खाऊ घालतो तेव्हा गाईच्या जिभेचा स्पर्श जर आपल्या हाताला झाला तर नक्कीच आपल्या सर्व अडचणी दूर होणार आहेत. लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न आहे. यामुळे आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. घरातील दरिद्री आणि गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होईल आणि तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही हा जो पिठाचा गोळा आहे तर हा तुम्ही गाईसमोर सुद्धा दुरून ठेवू शकता. जर तुम्हाला गाईपाशी जाणं शक्य नसेल तर तुम्ही साईडने सुद्धा ही जी वस्तू आहे तर ती गाईला खाऊ घालू शकता. यानंतर गाईला जर तुम्हाला प्रदक्षिणा करणे शक्य असेल तर अकरा प्रदक्षिणा तुम्ही नक्की करा. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय हा प्रभावी मंत्र म्हणत तुम्हाला प्रदक्षिणा करायच्या आहेत. आणि यानंतर गाईच्या पायाखालची जी माती असते तर ती तुम्हाला थोडीशी उचलून आणायची आहे आणि ही माती एका पुडीमध्ये बांधून तुम्हाला तुमच्या घरामध्ये एखाद्या कोपऱ्यामध्ये ठेवायची आहे. जेव्हा अशी माती आपल्या घरामध्ये ठेवतो तेव्हा तेहतीस कोटी देवता आपल्या घरामध्ये वास करत असतात.
आणि यामुळे घरातील प्रखर पितृदोष, ग्रहदोष, आर्थिक अडचणी, नजरबाधा, नकारात्मकता, दारिद्र्य हे संपूर्णपणे नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदत असते. म्हणून हा एक उपाय जो आहे तर तो नवरात्रीमध्ये तुम्हाला आवर्जून करायचा आहे. तुम्ही आजपासून ते अगदी नवरात्रीच्या शेवटच्या दिवसापर्यंत कधीही हा उपाय करू शकता. तसेच जर तुम्हाला सतत आर्थिक समस्या येत असेल, तुमच्यावरती भरपूर कर्ज झालेलं असेल, कर्जातून तुम्हाला लवकरात लवकर मुक्त व्हायचं असेल, मग कर्ज हे तुमच्यावरती कोणतेही असू शकतं. त्या कर्जातून लवकर मुक्त होण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये कधीही तुम्हाला एक विड्याचं पान घ्यायचं आहे. त्या विड्याच्या पानावरती काही गुलाबाच्या फुलांच्या पाकळ्या ठेवायच्या आहेत आणि हे पान तुम्हाला घरामध्ये दुर्गादेवी समोर ठेवायचं आहे. म्हणजे आपल्या घटामध्ये जो घ घरामध्ये जो घट असतो त्या घटाजवळ तुम्हाला हे पान ठेवायचं आहे. असं केल्याने धनप्राप्तीचे मार्ग हे खुले होतात आणि आर्थिक तंगी जी आहे तर ते देखील दूर होते. आर्थिक तंगीचा सामना देखील आपल्याला करावा लागत नाही. तर अशा पद्धतीने हा एक उपाय सुद्धा तुम्ही नवरात्रीमध्ये करू शकता. जेव्हा तुम्ही हे पान अर्पण करणार आहात तेव्हा तुमच्या घरातील जी काही आर्थिक समस्या आहे, कर्ज असेल तर त्यातून मुक्त होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर मित्रांनो, नवरात्रीमध्ये करावयाच्या प्रभावी उपायांचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. जय माता दुर्गादेवी.